जय। माय, माझा कनवा, काल आपण त्या ठिकाणी कृष्ण जन्म करताना आपल्या अनंतराव मामांनी जशी त्या स्वतःच्या मुलाला कृष्ण बनवून आणलं, हुबेहूब मूर्ती जसं काय कृष्णच आहे. हो, हो, हा? आणि जसं त्यांनी जशी मूर्ती स्वतःच्या मुलाचं ती बनवलं की नाही पार्ट, तसंच आता कृष्ण कन्हैयाचा माझ्या विवाह होणार कधी? दुपार सत्रामध्ये. हा. तसंच हुबेहूब कृष्ण एखाद्या मुलीला, काल मी बोललो त्या ताईंना, एखाद्या मुलीला त्या कृष्ण करा, एखाद्या मुलीला राधा करा, हुबेहूब सेम तब्येत, सेम सारखाच चेहरा आणि सेम दिसले पाहिजे. नाहीतर तुम्ही करसाल कृष्ण एकदम लकडेला आणि राधा करसाल जाडच्या जाड. असं करू नका. हा, असं करू नका. हुबेहूब सेम त्या ठिकाणी त्यांची जोडी जमली पाहिजे. माय, ही राधा आहे तरी कोण हो? हा? त्या राधेसंग माझ्या कृष्णाचं लग्न का नाही झालं? असा बरेच जण प्रश्न विचारतात, असा बरेच जण प्रश्न विचारतात. माय, ती राधा म्हणजे फार मोठी होती आणि कृष्ण म्हणजे फार छोटा होता. राधा कृष्णाला कडव घेत गेली, मग राधा किती मोठी असेल? हा, वैभव दादा, राधा किती मोठी असेल हो? त्या राधेसोबत माझ्या जगाचं मालकाचं विवाह झालेला नाहीये, पण ती प्रेयसी मैत्रीण म्हणून तिच्यावर प्रेम केलं. प्रेम करू शकता हो, करा. प्रेम करायला काही अडचण नाही तुम्हाला, कोणावर करू शकता. जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल त्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करा. ती राधा माझ्या जगाच्या मालकावर एवढं प्रेम करू लागली की सगळा देहभान विसरून गेली आपल्या संसाराचा. सगळं कृष्णाचाच तिला भास लागला होता. हो, चित्त चोरिले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वज. त्या माझ्या जगाच्या मालकानं त्या राधेचं चित्त चोरून घेतलं. नटखट कृष्ण कन्हैया आहे बघा, कसा आहे कृष्ण, कसा आहे कृष्ण. तो कृष्ण माझा त्या ठिकाणी प्रेयसी म्हणून मान्य केलं बघा त्या राधेला. बघा, आता नवीन तरुण तरुण मुलं प्रेम करायला जातात, पण काय करणार, त्यांचं असं प्रेम असतं की त्या प्रेमाला मापच नसतं. हा, काही काही मुलं स्वतःच्या हातावर पत्त्या मारू मारू घेतात, हे माझं प्रेम आहे. योगेश दादा, हा, हे माझं प्रेम आहे. काही काही मुलं या आपल्या छातीवर त्या प्रेयसीचं नाव लिहितात, पण हा? टॅटू काढतात. योगेश दादा म्हणाले बघा, टॅटू. प्रेयसीचं नाव या छातीवर काढतात. कशानं? पत्तीनं. हे सगळं फाडून टाकतात. हातावर सुद्धा पत्तीनं काढतात. बरोबर आहे की दाजी? खरं बोलायलो का खोटं बोलायलो?
दाजीला अनुभव आहे.
हा, दाजीला चांगलाच अनुभव.
नाही हो.
ऐका, आणि प्रेम करत असताना, बसा बसा बसा, तुम्हाला बोलत नाही मी, बसा. ऐका, एखादा मुलगा एखाद्या स्त्री मुलीवर एवढं प्रेम करू लागला, एवढं प्रेम करू लागला, पण ती मुलगी त्याला भाव देत नव्हते. पण यानं स्वतः त्या मुलीसाठी प्राण दिला. काय गेलं त्या मुलीचं? काय गेलं? अरे त्या मुलीचं आनंदात थाटामाटात लग्न झालं. अरे तुझा देह गेला ना, तू मरून गेला. कुणासाठी? त्या मुलीसाठी. अरे मरायचं असेल तर माझ्या जगाच्या मालकासाठी मरा. अरे प्रेमच करायचं असेल तर माझ्या प्रभू परमात्म्याशी करा. तो परमात्मा जर एकदा जर त्याच्यावर प्रेम केलं तर तो परमात्मा ही प्रेम करेल तुमच्यावर. एक त्या ठिकाणी सुभाषित आहे. खाना खाना है तो अच्छा खाओ, खाना खाना है तो अच्छा खाओ, प्रेम करना है तो माझे प्रभु परमात्मे से करो.
क्या बात है.
जगाचा मालक तो आहे, त्याच्यावर प्रेम करून बघा. हो, प्रेम केलं त्या राधेनं, प्रेम होतं ते कृष्णाचं. आजकाल ते प्रेम करणारे हे वेडे पळून जातात आणि तिकडंच विवाह करतात. काही दिवसानं त्याचं जमत नाही म्हणून पुन्हा त्याचं भांडणं होतात, मुलीचं नुकसान होते. माझं कळायला पाहिजे थोडंसं. हो, या कथेतून कथा, कीर्तन, भागवत हे करायचं कशासाठी, ठेवायचा कार्यक्रम कशासाठी? या कार्यक्रमातून काहीतरी आपल्याला ज्ञान मिळावं, काहीतरी बोध मिळावा, काहीतरी आचरण मिळावं, काहीतरी त्याच्यामधून आपला बदल पडला पाहिजे, म्हणून हे कथा कीर्तन आहे. नाहीतर काय, दरवर्षी कथा करतो, दरवर्षी महाराजाचे खिसे भरून देतो, दरवर्षी कीर्तन करतो, दरवर्षी महाराजाचे पाकिटं भरभरून देतो. काय करायचंय? होय, या वर्षामध्ये थोडाफार तरी बदल पडला पाहिजे. हो हो, दरवर्षी 10-15 माळकरी झाले पाहिजे, 10-15 तरी माळकरी झाले पाहिजे. माय, नाहीतर काय, तुम्ही म्हणसाल, महाराज तुम्ही दरवर्षी सांगू सांगू जाता, पण आमच्या सुना आम्हाला ऐकत नाही, आम्ही तरी काय करणार? माय, त्यामध्ये सुनाचा काही दोष नाहीये, सगळा दोष तो सासूचा आहे. काय? कारण तिनं आधी तिच्या पुढं पुढं केलेलं असतं, म्हणून तिला ते भोगावं लागतं. हा, फार गंमत आहे बघ. सुरुवातीला माझ्या सुना एवढी सून अख्ख्या गावामध्ये नाही हो. माझ्या सुनासारखी सून अख्ख्या गावामध्ये नाही. असं उड्या मारत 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 सासू त्या ठिकाणी, सासू त्या ठिकाणी सगळ्या घरपरत जाऊ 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 सांगते. बाबा ऐका, काय म्हणते, हो माझी सून, अहो काय सांगावं सून हो, एकच नंबर सून, अशी सूनच भेटली नाही कुणाला. काय माझी सेवा करते, काय मला आवाजाव बोलते, हो ऐकलं का हो, आई साहेब आई साहेब म्हणते. महाराज किती दिवस चालतं ही? त्या सुनाचा लाड केल्यामुळं त्या सुनाला डोक्यावर बसवते आणि ज्या वेळेला डोक्यावर बसली त्या वेळेला उतरायला जायला तिला एवढं जड जातं. काय करू म्हणते माय, ही नवीन सून आली माई, माय सगळं तिनं ते घेतलं माझ्या हातून आणि आता मला त्या ठिकाणी घरात सुद्धा बसू देत नाही. काय झालं एका गावामध्ये, ऐका माय बाप, एका गावामध्ये त्या ठिकाणी काही महिला मंडळी शेजारच्या घरी जातात. एक आजी गेली म्हणा, एक आजी शेजारच्या घरी ताक मागायला जाते. त्या ठिकाणी ती सून काय म्हणते, आजी ताक नाही हो आमच्या, ताक आहे पण त्या ठिकाणी थोडंसं ताक आहे. महाराज तेवढ्यामध्ये सासू येते तिची सुनाची. काय हो म्हणे, तुमची सून म्हणली की ताक नाही म्हणून मला वाट लावलं परत. ती म्हणते, काय हिंमत आहे माझ्या सुनाची तुम्हाला ताक नाही म्हणणारी? कोण आहे ती ताक नाही म्हणणारी? चला मी म्हणेल, माझा अधिकार आहे. कोण म्हणाले? सासू म्हणाली. गेली, चला म्हणे माझ्या घरी. तिला आणलं त्या आजीला आणि ही सासू सुनला म्हणते, काय ग तुझा काय अधिकार हिला ताक नाही म्हणून म्हणण्याचा? हा माझा अधिकार आहे. दरवाजात उभी राहती आणि त्या आजीला सांगते, हे आजी ऐक, माझ्या घरी ताक नाही, संपलं. ती म्हणली, हे तर तुमच्या सुनानंही सांगलं होतं की. ती म्हणली, नाही मी सासू आहे, मीच सांगणार.
कळालं की? हा. अरे काय आपण काय असं वागतोय, काय करतोय, नेमकं काय कारण काय असेल? सुनाला जर कळत नसेल तर दोन गोष्टी लेकीसारख्या जवळ घेऊन समजून सांगण्याचा प्रयत्न करावं. हीच भागवत कथा आहे. हो, हेच कीर्तन आहे. आजकालच्या जमान्याला हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे बाबा. हो, कुठे ठेवला आपली सासू? हो, कुठे ठेवली नेऊन आपली सासू? वृद्धाश्रमामध्ये. हां, कुठं ठेवला आपला सासरा? वृद्धाश्रमामध्ये. हे शिकण्यासाठी ही कथा, हे कीर्तन, हे कार्यक्रम असतात. माय, जसं तुम्ही तुमच्या लेकीवरती प्रेम करता ना, तसं ती सुद्धा लेक कुणाची तरी आहे, आहे, लेक आहे. त्या लेकीला सुद्धा एवढा जीव लावा माय, की जेणेकरून आपल्या लेकीला आपल्या लेकीसारखं आपण बोलतो. हो, हा, असा जीव लावा, जीव लावा हो, जेणेकरून आपली लेक सुद्धा कोण्यातरी सासूच्या घरी, ती सुद्धा सून आहे, तिच्यावर सुद्धा तुमच्यासारखा त्या ठिकाणी दबाव टाकणारी एखादी व्यक्ती आहे, आहे. तुम्ही जशी तुमच्या सुनाला वागणूक देसाल माय, त्याच पद्धतीनं तुमच्या लेकीला सुद्धा भोगावं लागतं. नाहीतर काय, आम्ही लेकीला फोन करू करू सांगता, तू असं कर, तू तसं कर, तिच्या संग राहू नको, तिला वाहिली टाक. आपले शब्द हेच आहेत, बाकी काही नाही. हो, हेच शब्द आहेत, हेच शब्द आहेत. जर तुझं जर तुझ्या सासू संग जर जमत नसेल ना, बिंदास तिला वाहिलं टाक. तुझ्या नवऱ्याला सांग, ही 10-12 दिवस जेवत नाही, फुगून बसती, नाही मला इथं राहायचंच नाही म्हणते. तुम्ही जोपर्यंत या तुमच्या आईबाबाला वृद्धाश्रमामध्ये नाही तर नाही, पण एका बाजूला ठेवणार नाहीत, तोपर्यंत मी इथं राहणार नाही. एक तर मी राहील, एक तर तुमचे आई वडील राहतील. आता कोणता मुलगा काय म्हणू शकेल? आई वडील राहील, एकतर पत्नी राहील. काय मायबाप, कशासाठी, कशासाठी? अरे, एकाने आई बापाला दारामध्ये घर होतं, त्या घरामध्ये ठेवलं. असं सांगतात की दुसऱ्या मजल्यावरती त्याचं घर होतं. तिथून ठेवलेलं उचललं, दुसऱ्या मजल्यावर नेऊन ठेवलं. सुनानं सांगितलं, हे बघा, तुमच्या आईवडिलाची मी सेवा करते, पण यांना दुसऱ्या मजल्यावर नेऊन ठेवा. जेव्हा हे आवाज देतील मला, तेव्हा मी यांना भाकर भाजी घेऊन जाईल, यांना ताट देईल, रोज रोज नेऊन देईल म्हणे. त्यांना सांगितलं, ठीक आहे. एक घंटी दिली म्हणतात. कोणाच्या हातात? आई बापाच्या हातामध्ये घंटी दिली. बाबा, तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा घंटी वाजवा. बाबा, तुम्हाला जेव्हा, आई, तुम्हाला जेव्हा तहान लागेल तेव्हा घंटी वाजवा. आई, तुम्हाला जेव्हा काही काम पडलं असेल, हे पाहिजे ते पाहिजे जर असेल तर घंटी वाजवा. म्हातारं पण वय आईचं बापाचं, आवाज देता येईना. तिसऱ्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर नेऊन ठेवलं आई बापाला आणि खालच्या मजल्यामध्ये हे दोघं नवरा बायको राहत आहेत. घंटी वाजली तेव्हा हिनं नेऊन द्यायचं. घंटी वाजली, 1, 2, 3 दिवस झाले घंटी, 10-12 दिवस झाले घंटी वाजली. याचं लेकरू ती घंटी गायब करून टाकली त्या लेकरानं. छोटं बाळ असं लहान, आमच्या ओंकार एवढं, ओंकार दादा एवढं लेकरू, घंटी त्यानं गायब करून टाकली, घंटी लपून ठेवली. 1, 2, 3 दिवस झाले, बाबा घंटी ऐकू येईना, आई घंटी ऐकू येईना. यानं सांगितलं, का ग 2-3 दिवस झाले, तू बाबाला आईला भाकर दिलीस का नाही? ही म्हणली, हा ऐकलं का मालक, घंटीचा आवाजच आला नाही. घंटीचा आवाज आला नाही. मग घंटी झाली गेली कुठं? बाबा कुठं गेले, आई कुठं गेली? ताबडतोब धावत पळत दोघं जण वरी गेले. बाबा ही मेलेला दिसला, आई सुद्धा मेलेली दिसली त्या ठिकाणी. कशासाठी माय? घंटी कुठे? घंटी बाबा कुठे? घंटी कुठे? बाबा उठा, जागे व्हा. आई काय झालं? माई 4-5 दिवस झाले त्यांना अन्न नव्हतं हो. घंटी कुठे? घंटी कुठे? घंटी सापडत नाही. त्यावेळेला ओंकार दादा एवढं त्याचं लेकरू पळत आलं. बाबा मी घंटी घेतली म्हणले. का रे तू बाबा, ही बाळा तू का घंटी घेतलीस? जेणेकरून तुम्हाला ही घंटी उपयोगाला आली पाहिजे. हे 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 लेकर आहेत, हे लेकर आहेत, हे लेकर आहेत. तुम्हाला वाटत असेल की मी जशी माझ्या आईवडिलाला शिकवण दिली तसेच उपयोग तुमचा लेखसुद्धा तुम्हाला त्याच्यापेक्षाही अवघड शिक्षा देऊ शकतो. त्यामुळं सासू सासऱ्याला, आई वडिलाला कधीच दुःखी करू नका मायबाप. हे सर्वस्व आपलं त्या ठिकाणी काशी, गोदावरी, प्रयाग हे सर्व तीर्थक्षेत्र आहेत मायबाप. हो, काही उपयोग नाही काशीला जाऊन, काही उपयोग नाही त्या ठिकाणी प्रयागला जाऊन. आई वडिलांना जर आपण दुःखी करत असेल तर काय करायचे मला सांगा, काय करायचे हो? कशासाठी एवढं उपयोगाला आपल्याला कमवून दिले कुणा? आई वडिलांनी. हो, हे मुलाला शिकवण दिली पाहिजे.
हो, मुलाला शिकवण दिली पाहिजे. अरे बाळा, एवढी बिल्डिंग बांधली रे तुझ्यासाठी, अरे एवढं रान तुझ्यासाठी आम्ही विकत घेतले, सर्व शरीराचे काबाड कष्ट करून शरीर शरीर राहिलं नाही, सगळं त्या ठिकाणी शरीर हाडकुळं होऊन गेले, खाण्याची व्यवस्था नाही, तुझ्यासाठी कमवून ठेवले रे दादा. का? कारण तू आमची व्यवस्था करशील म्हणून, म्हातारपणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी अन्न देशील म्हणून. आणि हा लेक त्या ठिकाणी वृद्ध आश्रमामध्ये नेऊन ठेवतो मायबाप. काय शिकवण घ्यायची आपण लेकाकडून? हे संस्कार लेकरांना शिकवा, मुलांना शिकवा, हे संस्कार शिकवले पाहिजे माय. माझा जगाचा मालक कृष्ण कन्हैया काय आनंद देऊ लागला बघा यशोदा मातेला, त्या नंद बाबांना, त्या गोपिकांना, त्या गोपाळांना किती आनंद देतो जगाचा मालक. हो, तो कृष्ण कन्हैया. एक दिवशीचा प्रसंग. गोपाल कृष्ण भगवान
की जय.